ताज्या बातम्यांसाठी एम एच न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पिलीव तालुका माळशिरस येथील पत्रकार संजय ज्ञानेश्वर पाटील यांनी पत्रकार व समाजकार्यात केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत पुणे येथील शिवप्रतिष्ठानच्या वतीने राज्यस्तरीय महाराष्ट्र समाजरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस या पुरस्काराने चौदा सप्टेंबर रोजी आळंदी येथे शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष मदनजी रेनगडे पाटील, सचिव मीरा रेनगडे पाटील तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर व शिवप्रतिष्ठानच्या पदाधिकारी यांच्या सन्मानचिन्ह, पुरस्कारपत्र व ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. या पुरस्काराबद्दल पत्रकार संजय पाटील यांचे शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, पत्रकार, पिलीव येथील माजी विद्यार्थी संघटना आठवणी, पिलीव पत्रकार संघ, ग्रामविकास प्रतिष्ठान तसेच पिलीव परिसरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून अभिनंदन व कौतुक होत आहेत. संजय पाटील हे गेली एकवीस वर्षापासून पत्रकारितेचे सांगड घालीत सर्वसामान्य नागरिक केंद्रबिंदू मानून प्रामाणिकपणे काम केले आहे. याचीच शिवप्रतिष्ठानने दखल घेत संजय पाटील यांना पुरस्कार देऊन सन्मान केले आहे. या पुरस्कारामुळे एक प्रकारची प्रेरणा मिळाली आहे. यापुढे सुद्धा पत्रकार म्हणून सर्वसामान्यांना न्याय देण्याचे काम प्रामाणिकपणे करणार असल्याचे सांगितले. पत्रकार संजय पाटील यांनी एम एच न्यूज चॅनलशी बोलताना सांगितले.